आज रोजी सावरपातळी येथे एन शी डी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. सावरपातळ येथे पी एच सी केंद्र ननाशी अंतर्गत उपकेंद्र गांडोळी यांच्या वतीने मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये तीस वर्षावरील सर्व व्यक्तींना एन शी डी शिबिराचे मार्गदर्शन देण्यात आले. त्यामध्ये रक्तदाब, मधुमेह तसेच कर्करोग असे अनेक आजार जर आपल्याला असतील तर त्या सर्व रोगांचा निदान हे शासनाद्वारे केले जाईल, असे डॉक्टर वरुण देसले यांनी सांगितले. या शिबिरासाठी एम पी डब्ल्यू हेमंत कडाली, आशा सुपरवायझर मंगला चौधरी, ज्येष्ठ कार्यकर्ते जयराम तुळशीराम गवळी, लहू गांगोडे तसेच महिला व पुरुष वर्ग उपस्थित होते.
नॉन कम्युनिकेबल डिसिजेस याच्यामध्ये असंसर्गजन्य आजार असतात. असंसर्गजन्य आजारांमध्ये जे बी पी आहे, डायबिटीज आहे आपला, याच्यामध्ये मधुमेह, डायबिटीज हे आजार असतात. प्रामुख्याने तीस वर्षाच्या नंतर या आजारांची शक्यता वाढत जाते. त्याच्यासाठी आपण एक त्यांची स्क्रीनिंग करतो, तपासणी करतो, एनरोलमेंट करतो. याच्यामध्ये त्या त्या व्यक्तींची लाईन लिस्ट काढली जाते, चेक केलं जातं आणि त्याच्यानंतर ना मग त्यांना आपण जे असेल ते संभाव्य लोकांना जे धोकादायक आहे त्यांना पुढे पाठवतो. याच्यात स्तनाचा कर्करोग पण येतो, त्याच्यानंतर गर्भाशय मुखाचा कर्करोग असतो, त्याच्यानंतर तोंडाचा पण एक कर्करोग असू शकतो, त्याच्यामध्ये त्याची एक तपासणी असते. बऱ्याच वेळेस लोकांना मोतीबिंदू वगैरे असतो, मग त्याच्यामध्ये आपण सीबॅकद्वारे जी माहिती असते ती फिल करत असतो. जसं की किती लोकांना व्यसन आहे, त्याच्यामध्ये किती लोकांना तंबाखू लोकं घेतात, किती लोकं हे करतात आणि जर ते घेत असतील तर त्यांना प परावृत्त कसं काय करता येईल त्याच्यामध्ये, ती एक माहिती याच्यामध्ये असते, ती आपण टिपून घेतो. ही सगळी माहिती घेतली की त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर पुढचा प्लॅन तयार करतो आणि मग त्याच्यावर शासन अंमलबजावणी करत असतं. काही काही गोळ्या औषधं असतं, ॲम्लोडेपिन वगैरे, मग ते पी एच सीवरनं प्रोव्हाइड केलं जातं. याच्यामध्ये हा आजार क आता वाढत जातो, पुढे भविष्यात भारत जो आहे तो डायबिटीजची राजधानी होणार आहे, म्हणजे झालेलाच आहे दोन हजार पंचवीसपर्यंत. ते रोखण्यासाठी शासनाचं एक पाऊल आहे एन सी डी कार्यक्रम.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.